नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मृत्यूचे स्मरण माणसाचे वैर शांत करू शकते. भिक्षू संघातील भांडणाची गोष्ट, गाथा नंबर 6. परे च न विजानन्ति मयमत्ते यमामसे, ये च तथ्य विजानन्ति तत्तो संपत्ती मेधगा. काव्यानुवाद. प्रतिपक्षीय न जाणती असे मरण शाश्वती जगती, सुज्ञ जे ऐसी जाणती भेद त्याचे तत्क्षणी मिटती. भावार्थ, एकमेकाचे प्रतिस्पर्धी हे जाणत नाहीत की आपणाला मृत्यूकडे, विनाशाकडे जावे लागत आहे आणि ते ज्या प्रसंगी असे जाणतात त्यावेळी त्यांचे भांडण मिटते. वरील गाथा भगवान बुद्धांनी जेतवन विहारात विहरत असताना कोसंबीच्या भिक्षूंना उद्देशून म्हटले आहे. कोसंबीचे भिक्षू दोन गटामध्ये विभागले गेले होते. एक गट विनयाचे पालन करी आणि दुसरा गट धम्माचे पालन करी. एकदा विनयाच्या साध्या नियमावरून दोन्ही गटामध्ये भांडण जुंपले. ते भांडण इतके विकोपास गेले की भगवान buddha सुद्धा त्यांचे भांडण मिटवू शकले नाही. म्हणून त्यांनी वर्षवास त्या भिक्षूच्या समवेत न घालवता एकटेच परिलेयका जंगलाजवळील रक्षित उपवनात घालवण्यासाठी निघून गेले. तेथेच परिलेय नावाचा हत्ती त्यांची सेवा करीत असे. कोसंबीच्या गृहस्थ उपासकांना बुद्धाच्या निर्गमनाबद्दल माहिती मिळताच त्यांनी त्या भांडखोर भिक्षूंना भिक्षान्न दान करणे बंद केले. याने त्या दोन गटातील भिक्षूची चूक त्यांच्या लक्षात आली व त्यांच्यात आपापसात समेट घडून आला. तरी पण गृहस्थ उपासकांनी त्या भिक्षूंना अशी अट घातली की जोपर्यंत त्यांची चूक ते बुद्धासमोर कबूल करणार नाही तोपर्यंत त्यांना पूर्वीप्रमाणे सन्मान दिला जाणार नाही. परंतु त्यावेळी buddha फार दूर जंगलात निघून गेले होते व तो त्या वर्षवासाचा मधला काळ होता, म्हणून ते त्यांना भेटू शकले नाहीत. अशा प्रकारे तो वर्षवास त्यांनी हीनदीन व कठीण परिस्थितीत कसाबसा काढला. वर्षवासाच्या शेवटी भिक्षू आनंद अनेक भिक्षूंना बरोबर घेऊन रक्षित उपवनात बुद्धाच्या भेटीस गेले. त्यांनी अनाथपिंडक व इतर गृहस्थ उपासकांनी भगवंतांना श्रावस्तीला परत घेऊन येण्याची केलेली विनंती बुद्धाच्या कानावर घातली. जेव्हा भगवान श्रावस्तीच्या जेतवन विहारात परतले तेव्हा सर्व भिक्षूंनी त्यांचे पाय धरले व झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागितली. बुद्धांनी त्या भिक्षूंना त्यांची आज्ञा न पाळल्याबद्दल त्याची चांगलीच कान उघाडणी केली. त्यांनी त्यांना सांगितले की एक दिवस आपणा सर्वांना मरायचं आहे आणि म्हणून एकमेकाशी भांडण न करता मैत्रीने वागले पाहिजे. स्पष्टीकरण. भगवंतांनी या गाथेमध्ये मृत्यूचे सत्य व अनित्याचा नियम स्पष्ट केला आहे. साधारणतः माणूस मृत्यूबद्दल जागरूक नसतो. ते जे जीवनातील एकमेव सत्य आहे. प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याच्या मरणाबद्दल दया व्यक्त करीत असतो, परंतु मला मात्र येणारच नाही अशा पद्धतीने वागत असतो आणि म्हणूनच स्वतःमध्ये शील संवर्धन करण्याच्या बाबतीत तो निष्काळजी असतो. तो स्वतःला वादविवाद व झगड्यात गुंतवतो आणि जेव्हा त्याच्या अशा आकांक्षा विस्कळीत होतात तेव्हा मात्र तो विषण्ण व उदासीन होतो. म्हणूनच माणसाने मृत्यूचे सदैव स्मरण करून स्वतःला शीलामध्ये, सदाचारामध्ये समाहित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या जगात असे कित्येक लोक आहेत की जे दीर्घायुष्य, तारुण्य आणि भौतिक श्रीमंतीच्या मोहात पडलेले असतात. ते हे पण विसरतात की आपल्याला मरण अटळ आहे, जे आल्यावर सर्व तारुण्य नष्ट होऊन धनसंपत्ती इथेच पडून राहणार आहे. क्षणिक सुखाच्या मागे लागून बरेच लोक कामवासनेच्या आहारी गेलेले असतात, दुराचारात गुंतलेले असतात, पंच इंद्रियावर त्यांचा संयम नसतो. असे लोक जाणत नाहीत की हे भौतिक सुख क्षणिक असून नाशाकडे घेऊन जात असते आणि कोणतीही गोष्ट जर मनासारखी घडली नाही की मग ते दुःखी कष्टी होतात. म्हणून शाश्वत सुख हवे असेल तर भगवान buddha म्हणतात, प्रियजनाच्या वियोगामुळे होणारा शोक, धनसंपत्तीचा वियोग यामुळे अनित्य बोधच जगाला पाहिजे. एकमेकाशी न भांडता मैत्रीच विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण तुमच्या मृत्यूबरोबरच या सर्व भौतिक गोष्टी तुमच्यापुरत्या तरी नष्ट झालेल्या असतील, ज्या तुमच्याबरोबर येऊ शकणार नाही. मात्र तुमचं शिलाचरण हे सदैव म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा तुमच्याबरोबर कायम असेल. मृत्यूबद्दलचा शाश्वत नियम जाणून घेणे हा बौद्ध तत्त्वज्ञानाचा गाभा आहे. या जगात वेगवेगळ्या परंपरेत जगणारे लोक आहेत, जे मृत्यू हा शब्द कानी पडता संतापता व त्यावर प्रतिक्रिया करतात. मृत्यू हा शब्दच त्यांना भयावह वाटतो व त्यांच्या आनंदावर, सुखावर विरंजन पडल्यासारखे त्यांना वाटते. ते दीर्घायुष्याने, उत्तम स्वास्थ्याने, तारुण्यावस्थेने व प्रगतीने मोहित झालेले असतात. त्यामुळे ते संपूर्णतः विसरलेले असतात की आपण मरणाधीन आहोत. पंचेंद्रियाच्या क्षणिक सुखात बुडालेले असल्यामुळे ते जगातील लौकिक समाधानच शोधत असतात. भावी जीवनाबद्दल ते पूर्णतः अनादर दाखवीत असतात आणि काया, वाचा व मनाने दुर्गुणामध्ये लिप्त असतात. त्या अनित्य आणि क्षणिक असणाऱ्या जीवनाला असे लोक नित्य आणि शाश्वत समजत असतात. म्हणून अशा तऱ्हेच्या अज्ञ आणि आंधळ्या लोकांमध्ये कायमच असमाधानी वृत्ती वास करीत असते. अशा लोकांचे आईवडिलांच्या पुत्राच्या वियोगात झालेले दुःख, धनसंपत्ती नष्ट झाल्याचे दुःख किंवा इतर दुःख शमविणे फार कठीण जाते. म्हणून संपूर्ण सजीव प्राण्याचे जीवन, भौतिक वस्तूही शाश्वत नसून अनित्य व क्षणिक असल्याचे सनातन सत्य buddha जगासमोर मांडतात. पण व प्रत्येक प्राणी मात्राने हे असमाधानाचे जीवन त्यागून शाश्वत शांती मिळवण्यासाठी मरणाला समजून घेतले पाहिजे, अनित्य समजून घेतले पाहिजे, जेणेकरून तुम्ही सुखी व समाधानी राहू शकाल. हाच बुद्धाचा संदेश वरील गाथेत विदित केले आहे.
परंतु अज्ञानी आंधळ्या माणसाचा स्वभावच असा आहे की तो अनुभवाने कधी शिकतच नाही. मनुष्य रोज कोणी ना कोणीतरी अकाली मरण पावलेले बघतो, मात्र तो स्वतःला दीर्घायुष्य किंवा अमर समजत असतो. तो रोज अनेक रोगी लोक पाहत असतो, परंतु मी कायमच निरोगी राहीन असे त्याला वाटत असते. तो रोज म्हातारे लोक पाहतो, परंतु मी मात्र कायमच चिरतरुण राहीन याचे स्वप्न तो पाहत असतो. तो रोज श्रीमंताचे दिवाळे निघाल्याचे बघतो, परंतु माझी संपत्ती कधीही नष्ट होणार नाही असे त्याला वाटत असते. असे दिवा स्वप्न पाहत मनुष्य कायमच मृगजळाच्या पाठीमागे धावत असतो. तो अनित्याचा शाश्वत नियम अनुभवाने जाणत नाही आणि म्हणूनच तो जीवनभर दुःखी असतो. भगवान आपल्या संदेशात या सनातन नियमाचे स्मरण ठेवण्यास सांगतात, त्याबद्दल जागृत राहण्यास सांगतात. ते तुमचाच अनुभव तुम्हाला डोळसपणे पाहायला सांगतात व क्षणिक सुखाच्या पाठीमागे न लागता शाश्वत सुख मिळवण्यासाठी तुम्हाला सचेत करतात. साधू साधू साधू.